जर्नी आहे ट्रिपची कशी होईल चालू ते थोडं सांगा.
ॲक्च्युली रोड मूवी पहिल्यांदा अ, मराठी सिनेमात येतो असं मला वाटतं. आणि रोडवर एवढं एंटरटेनमेंट म्हणजे जेव्हा आपण ट्रिपला निघतो तेव्हा खरं तर एक वेगळी एनर्जी घेऊन निघतो. तर हे जे दोन कॅरेक्टर्स आहेत, माझं जे कॅरेक्टर आहे अ, सदानंद पाटील उर्फ टिकल्या, असं त्याचा बाप त्याला टिकल्या असं नावाने हाक मारत असतो, आणि प्लस त्याचे बाबा भाऊसाहेब पाटील, हे दोघं जर्नीला निघालेले आहेत. पण त्यांच्यामध्ये अजिबातच अ, चांगलं रिलेशन नाही आहे त्यांचं. ते दोघंही एकमेकांना साधारण उरावर बसलेले आहेत एकमेकांच्या, आणि ते एकमेकांना बघून घेत नाहीत, कारण त्याच्याच बापाने त्याला सुधारगृहात टाकलेलं आहे. आणि अशी जर्नी जेव्हा सुरू होते आणि त्या सुरू जर्नीमध्ये लोकांना हसायला येईल, ते जाम सिरियस आहेत त्यांच्या कॅरेक्टर बाबतीत, आणि ते फारच हाडतोड करत असतात एकमेकांना, आणि त्याची कदाचित मजा येईल. टॉम अँड जेरी आहेत इन शॉर्ट एकमेकांना एकमेक. आणि ती जर्नी जी आहे ना, ती मला असं वाटतं की लोकांना बघायला मजा काय येईल, कारण वेगळं काम पण आहे, म्हणजे त्याच त्याच प्रकारची कामं नाही आहेत. वेगळ्या प्रकारचा अप्रोच माझ्या कॅरेक्टरला आहे, शशांक सरांच्या कॅरेक्टर लुक वेगळे आहेत. माझं पूर्ण मी केस काढलेले आहेत किंवा शशांक सरांनी दाढी मिशी सगळं काढलेली आहे. सो त्याच्यामुळे लोकांना तेही फ्रेशनेस एक मिळेल. आणि अभिनयात पण आम्ही प्रयत्न केला की वेगळं करायचा. सो लोकं जेव्हा सिनेमामध्ये येतील तेव्हा नक्की एक छान जर्नी त्यांना अनुभवायला मिळेल.
यापूर्वी सरांचा बाप लेक पिक्चर आला होता, तर इमोशनल जर्नी होती, ते तसंच खटकळ खटके फसणारे.
बाप लेक आणि ह्याचं खरं तर मला असं वाटतं की फार वेगळी फिल्म आहे ही, कारण ज्या प्रकारे रिलेशन त्यांचं होतं तसं अजिबातच ह्यांच्यात नाही आहे. ह्यात जसं मी म्हणालो की ह्याच्याच बापाने याला सुधारगृहात टाकलेलं आहे. सो ह्यांचा राग हा एक्स्ट्रीम लेवलचा आहे, आणि एकमेकांना न बघून घेणं, एकमेकांना रिस्पेक्ट न देणं, एकमेकांना अपमानास्पद बोलणं जेवढं जास्त होऊ शकेल तेवढं, आणि ते करण्याचा हा ह्यांचा प्रयत्न आहे. आणि त्याच्यात मला असं वाटतं त्याच्याही पलीकडे जाऊन ह्याच्यात एक वेगळी रोड मूवी आम्ही, म्हणजे मराठीत अशी रोड मूवी कधीच झालेली नाही, जर्नीची फिल्म कधी झाली नाही, बाप आणि मुलाच्या जर्नीची फिल्म आहे. आणि बाप आणि मुलाबरोबर एक व्लॉगर पण जॉईन होते, आणि तिची पण एक मजा, ती ह्यांना प्रयत्न करते की जवळ आणण्याचा, पण तिचाही अपमान हे लोक करतात. सो ते, ते, ते म्हणजे त्या, त्या जॉनरच्या फिल्मपेक्षा ही हा जॉनर खूप वेगळा आहे, आणि एंटरटेनमेंट पद्धतीने एक वेगळा मेसेज देण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे याच्यात एक फार छान लाईन आहे बापाबद्दल की आभाळासारखा आपला बाप, त्याला आईसारखी मिठी कधीच मिळत नाही, कारण बाप असतो आवाक्या बाहेर, कधीच कोणाला कळत नाही. सो अशी छान लाईनवर एक छान मेसेज देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
अच्छा, मोस्ट ऑफ पिक्चर ते आईचे इमोशनल भावने असतात, हा वडिलाची इमोशनल भावने केलं आहे का म्हणजे?
नाही, हा आई आईबरोबर खूप क्लोज आहे, आणि आईबरोबर त्याचं एक वेगळं नातं आहे. पण आई त्याला थांबवू नाही शकली बापाला की सुधारगृहात टाकू नको, कारण ह्याचे कांडच एवढे मोठे आहेत, ह्याने कांडच एवढे करून ठेवलेले आहेत मोठे मोठे की त्यांना ते करावंच लागतं. आणि ह्याच्यामध्ये आई फसलेली आहे आणि ती कशी फसलेली आहे, काय फसलेली आहे ते तुम्हाला सिनेमामध्ये, जर्नीमध्ये दिसेल. पण बापाशी जनरली जसं म-, म्हणतो ना की बापाला आईसारखी मिठी कधीच मिळत नाही. बापाला आपण कधीच जवळ घेत नाही. बापाला एक आदरयुक्त भीती असते, बरं, कारण एक, एक डिस्टन्स असतो आपल्यामध्ये की नाही आपण हे करू शकत नाही बापाबरोबर, म्हणजे आपण खांद्यावर कधी हात नाही लावू शकत, म्हणजे मी तरी कधी लावलं नाही अजून बापाला, म्हणजे ते, ते आपण नाही करू शकत. तर ते त्याच्याबद्दल भाष्य करणारी, त्या रिलेशनला पुढे अजून पुढे घेऊन जाणारी ही फिल्म आहे.
प्रोड्युसर म्हणले चित्रासाठी लग्न पोस्टपोन करावं लागलं.
हा, लग्न पोस्टपोन करावं लागलं. खरं तर, अ, माझा लुक जो होता, अ, आम्ही नरेशन ॲक्च्युली क्षितिजा आणि मी एकत्र घेतलं, माझ्या बायकोने आणि मी. अ, तर नरेशन झाल्यानंतर खूप आवडली फिल्म आणि नंतर मग सरांनी लुक दाखवला. तर जेव्हा लुक दाखवला तेव्हा माझ्याकडे क्षितिजाचा लुक होता की तीन महिन्यांनी तर आपलं लग्न आहे, तर ह्या केसांमध्ये कसं काय आपण लग्न करायचं. पण, अ, मग आमचं डिस्कशन झालं की फिल्म चांगली आहे, आपण ती करूया, आपण थोडं लग्न पोस्टपोन करूया. मग आम्ही ते लग्न थोडंसं पोस्टपोन केलं एक सहा महिने, आणि त्या दरम्यान माझे केस पण वाढले, फिल्म पण झाली आणि सगळंच झालं, म्हणजे छान लग्न पण झालं. सो त्याच्यामुळे, आणि दोन हजार चोवीसमध्येच लग्न झालं आणि दोन हजार चोवीसमध्येच हा सिनेमा येतोय. सो आयुष्याचा पण एक, अ, लग्नामुळे श्री गणेश आता झालेलाच आहे, पण त्याच्याही पलीकडे जाऊन वेगळ्या प्रकारच्या कामाचा पण श्री गणेश या सिनेमाने होईल.
प्रेक्षकांना काय सांगाल?
नक्की एवढंच सांगेन की खूप मेहनतीने मनापासून फिल्म केलेली आहे. तुम्ही थिएटरमध्ये जा, फॅमिलीसोबत जा, अ, तुमच्या जवळच्या माणसांना घेऊन जा, फॅमिलीला घेऊन जा. अ, फिल्म संपल्यानंतर तुम्हाला त्यांना नक्की मिठी मारावीशी वाटेल याची गॅरंटी देतो. कारण आजकाल संवाद संपत चाललेला आहे, प्रेम संपत चाललेलं आहे. एखाद्याला सॉरी म्हणायचं असेल तर आपण ते म्हणत नाही. एखाद्याचा राग आपण डोक्यात ठेवतो की ह्याने माझ्यावर असं केलं मग मी आता दाखवतो त्याला वगैरे, असं काही डोक्यात ठेवू नका. तो माणूस म्हणून, तो व्यक्ती म्हणून किती महत्त्वाचा आहे हे सांगणारी ही फिल्म आहे.
धन्यवाद.
येस.